वीस जूनला जी इंग्लंडसोबत टेस्ट सिरीज सुरू होणार आहे, त्याच्यासाठी सिलेक्शन कमिटीने आज इंडियन टीम डिक्लेअर केली. त्या टीममध्ये Virat Kohli आणि Rohit Sharma हे दोन्ही नाव नाही आहे. दोघांनी रिटायरमेंट घेतली. खरंच विश्वासच बसत नाही आहे की एखादी टीम सिलेक्ट झालेली आहे आणि दोघंही आता त्या टीममध्ये नाही आहेत. म्हणजे मागच्या बारा तेरा वर्षापासून टी ट्वेंटी असो, वन डे असो, नाही तर टेस्ट क्रिकेट असो, दोघेही टीममध्ये असायचे. दोघांना आपण इतकं बघत आलो आहे की मागच्या बारा तेरा वर्षापासून क्रिकेट म्हणजे विराट आणि रोहित आणि रोहित आणि विराट म्हणजे क्रिकेट. इंडियन क्रिकेट फॅनसाठी तर खरंच हा एक खूप इमोशनल मोमेंट आहे की दोघेही आता टीममध्ये नसणार आहेत. जेव्हा टीम इंडिया ग्राउंडवर असेल तेव्हा विराटला आणि रोहितला आपण ग्राउंडवर बघणार. म्हणजे दोघांची इतकी सवय झाली होती आपल्याला की जेव्हा एखादी मॅच असायची तर विराट आणि रोहित, विराट आणि रोहित हे डिस्कशन, फक्त हेच डिस्कशन चालू असायचं. आता यंग जनरेशन आलेली आहे, शुभमन गिल आहे, यशस्वी जयस्वाल आहे, अर्शदीप सिंग आहे. आता त्यांची जागा पण घेतील प्लेयर्स, नवीन प्लेयर्स येतील, ते प्लेयर्स त्यांची जागा घेतील. पण खरंच जे त्यांच्या मेमरीज आहेत, जे आपण इमोशनली त्यांच्याशी कनेक्ट झालो होतो, ते खरंच इतक्या लवकर जाऊ शकेल का? पण आता विश्वास तर ठेवावाच लागेल. आता दोघेही परत येणार नाहीत, दोघेही आता आपल्याला ग्राउंडवर दिसणार नाहीत. पण शो मस्ट गो ऑन. तर क्रिकेट तर चालू राहणारच आहे. आपण जी नवीन टीम आहे, यंग जनरेशन आहे, त्यांना आपण ऑल the best म्हणू शकतो.